आज जालना शहराच्या भव्य मैदानावर या ठिकाणी एम पी एल दोन हजार पंचवीसचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. आद्य क्रांतिगुरू, आद्य क्रांतिपिता गुरुवर्य वस्ताद लहुजी साळवे यांच्या पावन स्मृतींना अभिवादन करून या राष्ट्रासाठी ज्या ज्या महामानवांनी आपलं योगदान दिलं, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता रमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे, सर्व महामानवांच्या संत महात्म्यांच्या विचारांना या विचारपीठाच्या वतीनं, या प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी त्रिवार वंदन. आज या भव्य मैदानावर लहुजी साळवेंच्या विचाराचा गजर, अस्तित्वाचा आणि अस्मितेचा झेंडा फडकावा, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचा पाया ज्यांनी घातला अशा क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवेंच्या प्रतिमेचा पूजन करून, माल्यार्पण वंदन करून या स्पर्धेचे या ठिकाणी रीतसर उद्घाटन झालेलं आहे. विघ्नहर्ता आणि के के या दोन टीमचा उद्घाटनाचा सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगाच्या निमित्तानं या ठिकाणी विशाल ट्रेडर्सचे सन्माननीय संचालक आदरणीय विशाल भैयाजी विशेजी, त्याचबरोबर आमचे सामाजिक सार्वजनिक जीवनातील या शहरातील जिल्ह्यातील सन्माननीय युवा नेते मनोजजी भगत, त्याचबरोबर विचारपीठावर विराजमान असलेले सन्माननीय शरदजी नांदे, बुलढाण्यावरून आलेले भारतीय सैन्यामध्ये ज्यांनी सेवा दिलीत असे सन्माननीय तानाजी भाऊ कासारीजी, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा एम पी एल या ठिकाणी सुरू झालेला आहे. या ठिकाणी व्यक्त होताना खास करून महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं सन्माननीय या आयोजनामध्ये अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांसह ज्यांनी पुढाकार घेतला, आज जे या ठिकाणी उपस्थित आहेत असे सन्माननीय लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्याचे आमचे युवा सहकारी आदरणीय अर्जुन भाऊ धाकतोडीजी, त्याचबरोबर आदरणीय नरेश भाऊ जगधनेजी, आदरणीय संतोषजी खंडागळे, आकाशजी साठे, आमच्या लहुजी शक्ती सेना परिवारामध्ये या विष्णुभाऊंच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करणारे या शहरातील आमचं युवा नेतृत्व आदरणीय कैलासजी कांबळे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर असणारे सर्व लहू सैनिक. आज खऱ्या अर्थानं जे वेगवेगळे ग्रुप असतात, प्रतिष्ठान असतात, मंडळं असतात, समित्या असतात, या सर्वांच्या वतीनं जे वेगवेगळे आयोजन ट्रॉफीचे केल्या जाते, या ठिकाणी हे या आयोजन समितीचं दुसरं वर्ष, पहिल्या वर्षी यशस्वी झालं, दुसऱ्या वर्षाचा या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं मातंग ट्रॉफीची संकल्पना पुढे आणणारं हे जालना शहर या देशातलं पहिलं शहर आहे. खऱ्या अर्थानं आज या मान्यवरांचा ज्या भगव्या शालीने या ठिकाणी सन्मान करण्यात आला, इंग्रजांचा युनियन जॅक जेव्हा शनिवार वाड्यावरून खाली उतरायचा त्यावेळेस ज्या लहुजी बाबांनी या ठिकाणी मरेल तर देशासाठी, जगेल तर देशासाठी आणि जोपर्यंत मी हा युनियन जॅक खाली उतरत नाही आणि हा भगवा त्या ठिकाणी फडकवत नाही, अशा पद्धतीचं मर्दानी खेळाचा आधुनिक भारताच्या व्यवस्थेतला प्रवर्तक असणारा एक महापुरुष, त्याचा पिता असणारा, गुरु असणारा एक महापुरुष, ज्यांचं कार्य भारतीय स्वातंत्र्य संग्रामामध्ये या ठिकाणी महत्त्वाचं राहिलेलं आहे. मग सशस्त्र क्रांती असू दे, सामाजिक क्रांती असू देत, लोकचळवळीची क्रांती असू दे, शिक्षणाची चळवळ असू देत, सर्व क्षेत्रामध्ये या देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी मोलाचं योगदान दिलं, सिंहाच्या वाट्याचं योगदान दिलं, त्यांचं कार्य या संस्थांच्या निमित्तानं, या सामन्याच्या एम पी एलच्या निमित्तानं आज जगाच्या समोर येते आहे. हा एक सुंदर असा जो उपक्रम आहे. मी या आयोजकांचं, या निमित्तानं मीडियामध्ये काम करणारे सर्व पत्रकार, या टीममध्ये सहभागी होणाऱ्या सर्व टीम टीममधील खेळाडूंचं, या संपूर्ण आयोजनामध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष योगदान सहकार्य देणाऱ्या सर्व लहू सैनिकांचं, पदाधिकाऱ्यांचं महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं, सन्माननीय लहुश्री विष्णुभाऊ कसबे यांच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतोय. आज खास करून या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे आमचे सहकारी विलासदादा निकाळजेजी असतील, बुलढाणा जिल्ह्याचे आमचे जिल्हा कार्यकारिणीचे सन्माननीय जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय वैजनाथ भाऊ खंदारे असतील, या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी या निमित्तानं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. पुन्हा एकदा या टीम ज्या ज्या सर्व या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत, टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं सर्व खेळाडूंना, त्या टीमला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पुनश्च एकदा सुंदर सुरेख चांगलं आयोजन या ठिकाणी केलं, त्यामुळं सर्व या आयोजकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक त्यांचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार.